जेवढे काही दिसते तुम्हाला तेवढे घेऊन या पार्टी. म्हणजे काय म्हटलं मी उदाहरण, आता काँग्रेस खाली करू टाका. तुम्ही तुमची चिंता नको करा, तुमच्याकडे भेटलो ना आम्ही. तुम्ही आपलं माझं काय होईल चक्करमध्ये करावं, माझं काय होईल त्याला आणलं तर तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करू टाका. काँग्रेस पार्टी जेवढी तुम्ही कमी कराल तेवढा तुमचा राजकीय फायदा आहे.
पुण्यात भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना भाजपचे प्रदेशाध्यक्ष Chandrashekhar Bawankule यांनी हे वक्तव्य केलंय. या संवादामध्ये काँग्रेस फोडा, त्यांचे कार्यकर्ते आपल्या पक्षात आणा आणि काँग्रेस रिकामी करा असं सांगितलंय. काँग्रेस कार्यकर्त्यांना आपल्या पक्षात आणण्यात भाजपचा फायदा आहे. भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय होणार नाही, पहिले त्यांचा विचार केला जाईल असं देखील बावनकुळे म्हणाले. बावनकुळेंच्या काँग्रेस फोडण्याच्या वक्तव्याचा समाचार काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी घेतलाय.
भाजप ही काँग्रेसचे नेते खाणारी चटकीण आहे. आता या चटकीणीचं पोट नेते खाऊन भरलं नाही म्हणून आता हे कार्यकर्त्यांना खायच्या मागे आता भाजप लागलेली आहे. या वक्तव्यातून सिद्ध होतं. पंडित जवाहरलाल नेहरू हे पहिले पंतप्रधान आणि 52 साली झालेल्या निवडणुकीच्या नंतर 6 हे गैर काँग्रेसी लोकांना मंत्री नेहरूजींनी केलं होतं आणि सांगितलं होतं सगळ्या विचारांचे लोक हे भारतात राहिले पाहिजे तरच आपली लोकशाही ही मजबूत होईल. हा नेहरूंचा विचार एकीकडे आणि दुसरीकडे ईडीची भीती दाखव, पोलीसची भीती दाखव, केसची भीती दाखव, सत्ता सत्ता कर आणि विरोधकांना फोडण्याचा जो एक प्रयत्न भाजप करते त्याचा आम्ही निषेध करतो.
आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस फोडा असा संदेश Bawankule यांनी दिल्याचं मानले जात आहे. त्यामुळे काँग्रेसमधून मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये इन्कमिंग झालं तर आपलं काय होणार याची चिंता भाजप पदाधिकाऱ्यांना सतावत असल्याची चर्चा आहे. महापालिका निवडणुकीची तयारी करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना तिकीट मिळताना आपला पत्ता कट होणार नाही ना याची चिंता आतापासूनच सतावत असल्याची चर्चा आहे. विधानसभा निवडणुकीत आलेल्या अपयशानंतर काँग्रेसकडून संघटनात्मक बांधणीवर भर दिला जातोय. एका नेत्याभोवती पक्षाची बांधणी न करता बूथनिहाय कार्यकर्त्यांची फळी उभारण्याचे निर्देश प्रदेशाध्यक्ष सपकाळ यांनी दिले आहेत. नेत्यापेक्षा कार्यकर्त्यांवर विश्वास टाका, संघटन बांधणी करताना नवे जुने यांचा विचार करा असं देखील निर्देश सपकाळ यांनी दिले आहेत. आता महापालिकेच्या पार्श्वभूमीवर भाजपात किती पक्षप्रवेश होतात आणि काँग्रेस त्यांच्या कार्यकर्त्यांना थांबवू शकतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.